छान थंडगार दही भात उन्हाळी दिवसात ना आपल्या पोटाला खूप थंडावा देतो आणि हा दही भात ना पारंपरिक पदार्थ आहे. तुम्ही सर्वांनी अवश्य करा आणि मी हा कसा केला आहे चला तुम्हाला दाखवते. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आता आपला उन्हाळे दिवस सुरू आहेत, मग म्हटलं चला उन्हाळ्याचेच दिवसात खाल्ले जाणारे काही पदार्थ तुम्हाला दाखवूया. तर आज मी तुमच्यासाठी ना एकदम साधा सोपा पदार्थ घेऊन आले, दही भात. हा ना पारंपरिक पदार्थ आहे आणि प्रत्येकाची करण्याची पद्धत पण वेगळी आहे को आणि प्रत्येक ठिकाणी वेगळे नाव पण आहेत त्याला. आणि उन्हाळ्यात ना खास करून हा ना दहीभात खाल्ला जातो, का तर दहीभात आणि ना आपल्या पोटाला असा थंडावा भेटतो. तर मी त्यासाठी काय काय साहित्य घेतले आणि मी कसा करणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर मी ना इथे हा भात घेतला आहे, हा थंड भात घ्यायचा, कारण दहीभात आपला थंड असतो, त्याच्यामुळे भात शिजवून थंड करून घेतला आहे. तर त्यासाठी दही भातासाठी ना तुम्ही चिकट तांदळाचा भात घ्यायचा. तर मी हे ना इंद्रायणी तांदळाचा भात आहे, एकदम चिकट शिजवून घेतलेला. तर तो भात ना मी या वाटीनं दोन वाटी भात घेतलेला आहे. तर दोन वाटी भातासाठी ना मी इथं एक वाटी दही घेतले. तर हे दही ना ताजं दही आहे, असं जास्त आंबट नाही किंवा मी सकाळीच विरजायला टाकलं होतं ना, आता दुपारी तर मी ते खायला घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे ताजं दही असल्यामुळे ना हे काही जास्त आंबट नाही. आणि जर तुमचं आंबट दही असेल ना तर तुम्ही त्याच्यात पाववाटी दूध टाकू शकता, दूध किंवा दुधावरली साय, का तर दहीभात जास्त आंबट खाऊ वाटत नाही. माझा हा दहीभात आंबट नाही म्हणून मी हे दूध पण घेतलं नाही आणि दुधावरली साय पण घेतली नाही. तर मी ना आता याच्यात मीठ टाकणार आहे. आपण भात शिजताना मीठ टाकलेलं आहे, पण ह्या दह्यासाठी म्हणून मी किंचितसं मीठ टाकणार आहे आणि एक छान चव यावी म्हणून ही साखर टाकणार आहे. आणि आता हे बाकीचे पदार्थ तुम्हाला साहित्य तुम्हाला सांगते. आता हे बाकीचं साहित्य मी फोडणीसाठी घेतलेलं आहे. इथे ना तडका पॅन घेतलेला आहे. तडका पॅनमध्ये ना तुम्ही दही भाताला तूप घ्यायचं, तेल कधी घ्यायचं नाही, कारण तुपाचा दही भात छान लागतो. आणि तूप, नंतर फोडणीसाठी मी इथं जिरी जिरी मोहरी, थोडी उडदाची डाळ, कढीपत्त्याचे पाणी, एकच हिरवी मिरची घेतली, आपला भात थोडा आहे म्हणून थोडासा हिंग घेतला आहे आणि अद्रक खिसून घेतले थोडंसं, असं खिसलेलं अद्रक पण छान लागतं. आणि फोडणी छान दिसावं म्हणून एक लाल मिरची आणि कोथिंबीर. तर कोथिंबीर कोथिंबीर मी आत्ताच टाकून घेते भातात. आणि मी आता ना तडका पॅन गरम करून ही सर्व फोडणी देते. आणि ही फोडणी ना थंड झाल्यावर भातात टाकायची, गरम गरम टाकायची नाही. तर मी आता ही दही ना आपल्या भातात कोथिंबीर, दही, मीठ आणि साखर जे आपण टाकले ना ते मी मिक्स करून घेते. आणि दही भात ना खायच्या टायमिंगला लगेच करायचा आणि लगेच खायचा, म्हणजे तो छान लागतो. आता मग दुपारची वेळ आहे जेवण्याची, तर मी आता जेवण्यासाठी करीत करीत आहे. आता मी हे मिक्स करते आणि आपली फोडणी देते आणि फोडणी थंड झाली ना नंतर या टाकते. तर आता मी फोडणी देण्यासाठी हे सामान घेते. तर मी गॅसवर तडका पॅन ठेवला आहे, तर मी त्याच्यात ना हे तूप टाकते. थोडा गॅस कमी करते. आपलं तूप गरम झालं ना की मी याच्यात मोहरी टाकते. मोहरी तडतडली की जिरे टाकते. तर आपली मोहरी तडतड केली. आता मी मोहरी तडतड केली की यात कढीपत्ता टाकते आधी, नंतर हिरवी मिरची, नंतर उडदाची डाळ, नंतर जिरे. मी गॅस कमी केला आहे आपली. नंतर ही लाल मिरची. मी गॅस बंदच केला, तेल जास्त गरम झालं आहे म्हणून. हे अद्रक आणि हिंग. आणि आता ना आपली ही फोडणी थंड होऊन देते आणि थंड झाल्यावर आपल्या भातावर घालते. तर आपली फोडणी ना थंड झालेली आहे. तर मी आता ही थंड फोडणी ना आपल्या ह्या भातावर टाकते. तर हा दही भात आहे ना उन्हाळी दिवसात आपल्या शरीरासाठी खूप छान असतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत एकदम असं शरीर आपल्या पोटाला ना थंडावा देतो. तर तुम्ही नक्की अवश्य करून पहा, तुम्हाला आवडेल. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा.